sanchar महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti_sarees.
एक नाथ आहे आणि आमचं भाग्य सुद्धा इतकं थोर आहे. आमच्या डोक्यावरील जो आशीर्वादाचा हात आहे तो सुद्धा वैजूनाथ आहे. हत्तुरे परिवाराचा जर थोडस जर विचार केला, आमचे मोठे काका म्हणजे साक्षात ज्ञानयोग आहे. आमचे श्रीशैल काका जे आहेत ते कर्मयोग आहेत. ज्ञानयोग आणि कर्मयोग. भगवद्गीतेमध्ये असं म्हटलं गेलंय की कर्माला ज्ञानाचे डोळे असावे आणि त्याचबरोबर ज्ञानाला कर्माचे हात पाय असावे. ज्ञानयोग आणि कर्मयोग यांना जर परिपूर्णता जर प्राप्त व्हायचं असेल तर त्यासाठी आणखीन एक योग लागतो. त्या योगाचं नाव आहे भक्तियोग. आणि आमच्या घरातील भक्तियोग म्हणजे आमचे वजू काका आहेत, ज्या काकाने आमच्यावर अत्यंत मनापासून प्रेम केलं. आणि जाता जाता आणखीन एक वाक्य सांगतो, खूप कमी वेळ मला या ठिकाणी. कागदावर जळती मशाल काढल्यामुळे तो कागद कधी भिजत नाही, कागदावर पाण्याचा धबधबा काढल्यामुळे तो कागद कधी भिजत नाही. झाडावरच्या पानांना हिरवा रंग देण्याचे टेंडर कुठलीच महापालिका काढत नाही. झाडावरच्या पानांना हिरवगार आणि टवटवीत राहायचं असेल तर त्या झाडाच्या मुळांना तिथल्या मातीमध्ये खपून घ्यावं लागतं आणि रुजून घ्यावं लागतं. आणि आज हत्तुरे वस्तीमधील ही जी शेकडो टवटवीत होणारी जी पानं आहेत, ही पानं जर दिसत असतील तर त्या या पानासाठी आपल्याला या मातीमध्ये रुजून घेणारं व्यक्तिमत्व जर कोणी असतील तर ते वजू काका आहेत आमचे.